आपण त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते की या ब्लाऊजची आपण साध्या ब्लाऊजची मापे घेतली होती. तर आता हा ब्लाऊज कसा प्रकारे कट करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहिलं की तुम्हाला समजेल की आपण कशा प्रकारे हा ब्लाऊज कट करणार आहोत ते. आता हे आपल्याला कापडाचं पूर्ण पन्ना आहे, हा पूर्ण तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. असा पन्ना अंतरल्यानंतर जी छाती आहे पूर्ण संपूर्ण छाती यांची 10 होती. शिलाई सकट आपण छाती घेतली होती, तर फिटिंग छाती 8 होती, तर शिलाई सकट आपली 10 होती. तर आपण या व्हिडिओमध्ये छातीची घडी 10 घेणार आहोत. आता हा साधा ब्लाऊज असल्यामुळे याचं पेपर कटिंग गरज नसते मांडायचं. पेपर कटिंग मी तुम्हाला शिकण्यासाठी करून दाखवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 10ची घडी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी 10ची घडी करून घेतलेली आहे. ही घडी आपल्याला खालपर्यंत 10ची आहे का हे पाहायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे. ही संपूर्ण घडी 10ची करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी 10ची संपूर्ण घडी करून तयार घेतलेली आहे. आता ही 10ची घडी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कापडाचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. जे आपल्याला पुढच्या व पाठीमागच्या भागासाठी पूर्ण उंची लागत होती तेवढेच आपण घडी मारून घेतलेले आहे. हा भाग आपल्याला बाहीसाठी ठेवून द्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता पेपर कटिंग मी करताना दोन्हीही एका एक पेपर पुढची बाजू व मागची बाजू कापली होती. परंतु आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुढची बाजू जी घेत असतो त्यामध्ये टक्स असतात, त्यामुळे काय होतं आपलं की टक्स काढल्यामुळे आपल्याला ब्लाऊजवरती जेव्हा आपण टक्स आखत असतो आणि टक्स आपण पूर्णपणे शिवून ब्लाऊज झाला आणि समोरचा व पाठीमागचा भाग आपण एकसारखा घेतला तर काय होणार आहे, टक्स अर्ध्या अर्ध्या इंचाचे आपण टक्स मारून घेणार आहोत आणि हे दुमडून आपलं वरती जाणार आहे. हे वरती टक्सचे माप आपण दुमडून वरती गेल्यामुळे काय होतं की पुढचा भाग आपला कमी येतो आणि पाठीमागचा भाग आहे तसा राहतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत, यामध्ये आपल्याला पुढच्या बाजूला 4 प्रकारचे टक्स घ्यायचे असतात. त्यामुळे आपण यामध्ये पुढची बाजू जी घेत असतो त्यामध्ये आपल्याला 1 इंच जास्त माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपले टक्स येऊन आपलं माप बरोबर होईल. आता यांची पूर्ण उंची, आता या ब्लाऊजची पूर्ण उंची तुम्ही पाहू शकता, या ब्लाऊजची पूर्ण उंची होती 12 आणि 3 रेषा, म्हणजे 12 पूर्ण होती, 12 आणि 3 रेषा होती. तर आपण काय करणार आहोत, 12 आणि 3 रेषा. आता ब्लाऊजची पूर्ण उंची अधिक आपल्याला यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं आपलं काय होणार आहे, संपूर्ण उंची आपली 2.75 होणार आहे. 12 अधिक 3 रेषा यांची उंची होती आणि त्याच्यात आपण अर्धा इंच मिळवल्यावर पूर्णपणे 13 उंची झालेली आहे.
इथं आपल्याला खून करून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला संपूर्ण खून करून घेतल्यानंतर या ब्लाऊजवरती तुम्ही पाहू शकता आपल्याला जी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे हा पाठीमागच्या भागासाठी घेतलेला आहे, परंतु आपला पुढचा भाग आहे तो 1 इंचाने आपल्याला जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे आपण इथंच दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जिथं आपण ही खून केलेली आहे तिथं दुमडून घ्यायचं आहे. जिथे आपले खडूची खून केलेली आहे तिथं दुमडून घ्यायचं आहे आणि उलटा कापड करून घ्यायचे आहे. आता ही पाठीमागची बाजू झाली, ही पुढची बाजू झाली. आपल्याला पुढच्या बाजूसाठी 1 इंच जास्त घ्यायचा होता म्हणून आपण 1 इंच जास्त घेत आहोत. आता ही पुढची बाजू ही माझी खालच्या साईडला गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अशी 1 इंचाची रेष कट करून टाकायची आहे आपल्याला. आता हे ब्लाऊज कट केल्यानंतर एक ही जी खालची पट्टी आहे ती आपली पुढच्या बाजूची आहे आणि ही मागची पट्टी आहे, वरची जी आहे थोडी कमी ती आपली पाठीमागचा भाग आहे. तर आपण काय करणार आहोत, परत आपल्याला बंद घडीच्या बाजूने माप टाकून घ्यायचे आहेत आणि वरचा भाग जो मोठा आहे तो आपल्याला आपल्या साईडने करायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता आपल्याला यावरती पुढच्या भागाची मापं टाकून घ्यायची आहेत. आता पुढच्या भागाची मापे टाकताना आपल्याला गळा रुंदी जी आहे ती दोन्हीला समान असणार आहे, जेणेकरून पाठीमागच्या व पुढच्या भागासाठी आपली गळा रुंदी सेम असणार आहे. त्यामुळे आपण अडीचची इथं खूण करून घेणार आहोत. आणि इथं आपला जो खांद्याचा भाग आहे तो 5.5 इंचाचा आहे. तुम्हाला मी छातीप्रमाणे कसे भाग करायचे, खांद्याचे भाग, मुंड्याचे उतार कशा प्रकारे घ्यायचे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर तुम्ही खांद्याचा उतार, खांदा जो आहे तो 5.5 घेतलेला आहे आणि जो खांदा उतार आहे तो 5.25 घ्यायचा, जेणेकरून हा जो आडवा आलेला आहे तो 5.5 असेल तर त्याच्यातील थोडासा पाव इंच कमी करून आपल्याला हा 5.25 करून घ्यायचा आहे. 5.25 खून करून इकडे आपल्याला पूर्णपणे चौकोनी आकार द्यायचा आहे. आता इथे मागच्या भागास आपण 1.5 इंचाचा भाग घेत असतो काकखोली आणि पुढच्या भागास 1 इंचाची काकखोलीचा आकार द्यायचा आहे आणि आपल्याला हे पूर्ण आकार करून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी इथं 2.5 इंचाची खूण करून घेतलेली आहे. इथं आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता इथं दोन भाग कापणार आहे, एकाबरोबर एक म्हणजे दोन्ही संगतीच कापणार आहेत आपले हे दोन्ही भाग. आता मागचा व पुढचा भाग संगच कापत असल्यामुळे आपण हा पुढचा वरचा जो आकार आहे मागच्या भागाचा तो आपण पूर्णपणे कापून घेणार आहोत. आता मागच्या भागाचा हा आकार कापून घेतल्यानंतर इथं जिथं घडी आहे आपण एकावरती एक घडी मारलेली असते, जी पुढच्या भागाची 1 इंचाची जास्तची घडी आहे ती आपण खांद्यावरून कापून घेणार आहोत. आता आपल्याला हा पाठीमागचा भाग सेपरेट करायचा आहे. हा आपला पाठीमागचा भाग झाला आहे आणि हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवला आहे. आता पाठीमागच्या भागासाठी आपले गळा रुंदी 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि यांचा पाठीमागचा गळा जो आहे, पाठीमागचा जो भाग आहे तो आपण जो वेगळा केला पुढच्या भागापासून त्याला आपण काय करणार आहोत, गळा रुंदी 2.5 घेणार आहोत. आणि याचा जो मागचा गळा आहे तो 8.5 आहे, पूर्ण संपूर्ण पाहू शकता तुम्ही गळा मागचा 8.5 आहे. आणि या ज्या क्लायंट होतं त्यांना हा ब्लाऊजचा गळा जरा डीपमध्ये गोल पाहिजे होता, म्हणजे त्यांना खोलगट आकारात गोल पाहिजे होता, म्हणून आपण इथून आकार देणार आहोत, असा आकार देणार आहोत. ज्यांना खोल गळा लागत नाही त्यांनी अशा प्रकारे इथून 2.5 इंचाच्या पट्टीच्या आतमध्येच असा गळा आकार दिला तरी चालतो, परंतु यांना बाहेरून पाहिजे होता गोल आकार, त्यामुळे आपण हा असा आकार काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कसा गळ्याचा आकार मी काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हा गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. आता हा गळ्याचा संपूर्ण आकार कट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा टक्स जिथं काढायचा आहे पाठीचा टक्स आपण इथं खांदा दुमडून घेतो. हा खांदा दुमडून घेतल्यानंतर जो सरळ लाईनमध्ये खांद्याच्या मध्यभागाला बरोबर इथं टक्स येणार आहे, त्यामुळे आपण इथं टक्सची खूण करून घेणार आहेत. आपल्याला कात्रीनेच इथं थोडंसं कट करून घेणार आहेत, एकदम जास्तही नाही कट करायचं, एकदम थोडंसं कट करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या इथं टक्सच्या खुणा पडतील. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर आता पुढचा भाग आपण कशा प्रकारे तयार करून घ्यायचा हे बघूयात. आता पाठीमागच्या भागाला हा मुंडा आकार जो जास्तीचा होता पाठीमागच्या भागाचा होता तो आपण कापून टाकला व आता पुढच्या भागासाठी आपल्याला कमी मुंड्याचा आकार लागतो, त्यामुळे आपण हा भाग कट करणार आहोत.
आता यामध्ये पुढचा गळा, आता इथं आपल्याला पुढचा गळा 5 आहे, तर आपल्याला हा पुढचा गळा 5 आकारात काढून घ्यायचा आहे. इथं 5ची खूण करून घ्यायची आणि आपल्याला इथून जी 2.5 इंचाची खूण करून घेतलेली होती इथून आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे आणि 5 इंचाच्या खुणेवरती आपल्याला हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, याला गोल आकार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी गोल आकार करून दिलेला आहे. आता याचा आकार खाली, आता आपल्याला ब्रेशर पट्टीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आपण खालून 3 इंचाची ब्रेशर पट्टीची खूण करून घ्यायची आहे आणि इकडल्या मागच्या साईडला जिथं फिटिंग करतो आपण ब्लाऊज तिकडल्या साईडला 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे आपल्याला रेष पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. आता यावरती आपण टक्स टाकणार आहोत. आता पहिला जो टक्स असतो तो बरोबर खांद्याच्या मधोमध, आपण खांद्याच्या मधोमध उभी पट्टी मारायची आहे आणि इथं आपल्याला खूण करून घ्यायची आहे. ब्रेशर पट्टीवरती आपली पहिली खूण असणार आहे. आपल्याला 2 इंचाचा किंवा 1.5 इंचाचा टक्स टाकून घ्यायचा आहे. जर ब्लाऊजची उंची जास्त असेल तर 2 इंचाचा आणि कमी असेल तर 1.5 इंचाचा. तर यांची ब्लाऊजची उंची थोडी कमी आहे त्यामुळे मी इथं 1.5 इंचाचा टक्स टाकून घेणार आहे. इकडून आपल्याला अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच दुमडायचा आहे, म्हणजे दोन्ही मिळून पाव पाव इंच आणि असा मिळून अर्धा इंच दुमडायचा आहे. आता इथं आपल्याला इकडून 1.25 इंच, इकडून 1.25 इंच आणि इथून 1.25 इंच अंतर घ्यायचे आहे. अशा चारही खुणा केल्यानंतर आता इथं आपल्याला इथून सव्वा, इथून सव्वा आणि इथून सव्वा अशा आपण खुणा करून घेतलेल्या आहेत. जर कुणाला समजत नसेल की खुणा कशा करून घ्यायच्या तर आपण काय करणार आहोत, ह्या गळ्यापासून जी याचा मध्य काढून घ्यायचा आहे. गळ्यापासून जी पहिले ब्रेशर पट्टी आहे याचा मध्य 3 येतो, तर आपण इथून 3 आकाराची ब्रेशर पट्टीची इथं खूण करणार आहोत. इथं बरोबर आपला टक्स येणार आहे पहिला, याचा मध्यमध्ये इथं आलेला आहे. आता याचाही मध्य आपल्याला घ्यायचा आहे इकडून आणि इथूनही आपल्याला घ्यायचा आहे. तर 5.5 आहे मध्ये, तर याचा 2.75 घ्यायचा आहे आणि इथूनही आपल्याला बरोबर टक्स येतो आणि जर इकडून आपल्या ह्या मुंड्यातून टक्स येत असतो अशा प्रकारे. परंतु ही जी 1.25 इंचाची जी टक्स घेण्याची पद्धत आहे ती खूप सोप्या प्रकारची आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं अगदी सोप्या प्रकारे टक्स कशा प्रकारे घ्यायचे तसे मी सांगितलेले आहे. तर आता आपल्याला हा ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा आपण गळ्याचा भाग कट करून घेऊयात व नंतर आपल्याला ब्रेशर पट्टीचा भाग कट करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये हे दोन्ही साईडचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला हे मधोमध कट करून घ्यायचे आहेत आणि ब्रेशर पट्टी ही आपल्याला मधोमध कट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता याचप्रमाणे आता हे दोन्ही भाग समोरासमोर आहेत, परंतु आपल्याला इकडल्याही साईडला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर आपली सोपी पद्धत काय करायची आहे, आपण हा भाग ह्या पूर्णपणे ह्या भागावरती मांडून घेणार आहोत आणि आपले हे टक्सचे जे खडूने खुणा केलेले आहेत ते पूर्णपणे छापून घ्यायचे आहेत ह्याच्यावरती. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी छापून घेतलेले आहेत ते, जेणेकरून आपल्याला टक्स काढणे खूप सोप्या प्रकारे जाईल. आता हे टक्स आपल्याला ठळक करून घ्यायचे आहेत आणि ही जी ब्रेशर पट्टी काढलेली आहे ते आपल्याला अजून दोन ब्रेशर पट्ट्या काढायच्या आहेत, कारण आपला ब्लाऊज हा साधा आहे. त्यामुळे आपण जे कापड शिल्लक राहिले होते त्याच्यावरती ह्या दोन ब्रेशर पट्ट्या काढून घेणार आहोत. ही ब्रेशर पट्टी आपल्याला अशा प्रकारे आपले पुढचे दोन भाग कापून झालेले आहेत, तसेच चार ब्रेशर पट्ट्याही झालेल्या आहेत आणि पाठीचा पूर्ण भागही कापून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे ह्या पाठीचा भागही कापून झालेला आहे. तर आता आपल्याला गळपट्ट्या काढायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण जे हे ब्लाऊजचे कापडाचे गळे वगैरे शिल्लक राहिलेले आहेत त्याचे आपण काय करणार आहोत, पट्टी काढणार आहोत. आपल्याला काच बटन पट्टी ही आपल्याला 1 ते 1.5 इंचाची काढायची आहे. इथून आपल्याला अंतर घ्यायचे आहे 1 ते 1.5 इंच. याला आपण काच बटन पट्टी किंवा हुकलुक पट्टी असंही म्हणायचं. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता राहिलेल्या कापडाच्या आपण तिरक्याही पट्ट्या कापायच्या आहेत, परंतु आपल्याला पहिल्यांदा बाही कापून घ्यायची आहे. तर आपण काय करायचं आहे, तिरक्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. तिरक्या पट्ट्या ह्या आपल्याला 1.5-1.5 इंचाच्या कापायच्या आहेत गळपट्टीसाठी. तुम्ही पाहू शकता 1.5-1.5 इंचाचा पट्ट्या कापल्यामुळे काय होणार आहे, आपलं कापड कमी पडणार नाही आणि गळपट्टी ही छान येईल आणि गोटही चांगल्या प्रकारे मारता येईल. जे एक्स्ट्राचे कापड शिल्लक राहिलेले असतात त्याच्यातूनच आपल्याला ह्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला गळ्याच्या मापात अजूनही आपल्याला एवढेच पट्ट्या लागणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण बाही कशी कट करायची हे पाहूयात. आता जे मगाशी कापड राहिले होते ते कापड घेणार आहोत. आता जर तुम्ही पेपर कटिंग केलेले असेल तर तुम्ही याच्यावर डायरेक्ट पेपर कटिंगही मांडू शकता.
आता ही मगाशी जी पेपर कटिंग केलेली होती तीही तुम्ही अशा प्रकारे ठेवून आकार काढून घ्यायचा आहे, किंवा जर पेपर कटिंग नसेल तर तुम्ही पेपर कापडाची चार पदरी घडी घालून पेपरवरती जशा प्रकारे बाही कट केली होती तशी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या बाहीचा आकार काढून घेतलेला आहे आपण. बाहीचं कटिंग मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये दाखवलेले आहे, तिथे तुम्ही व्हिडिओ जाऊन पूर्णपणे बघू शकता. अशा प्रकारे आपली साधी बाही कट केलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे बाही मी कट केलेली आहे. ते आपले झाले. आता एवढं कापड आपल्या शिल्लक आहे, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कंबरपट्टी 2 इंचाची कापून घ्यायची आहे सरळ. आणि यामध्ये इथं जी तिरका भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला जिथं गळ्याच्या पट्ट्या आपल्याला कमी पडणार होत्या त्या आपण कापून घेणार आहोत. अशा तिरक्या स्वरूपाच्या पट्टी आपल्याला गळपट्टी नेहमी तिरकी काढून घ्यायची असते. सरळ काढली की आपला गोट जो आहे तो उलटा पडणार आहे. त्यामुळे आपण ब्लाऊजची जी गळपट्टी आहे ती पूर्णपणे तिरकी काढायची आहे, जेणेकरून असं आपलं कापड लांबलं पाहिजे. त्यामुळे काय होणार आहे, आपला गोट नीट व्यवस्थित येणार आहे. अशा प्रकारे आपली ब्लाऊजची पूर्णपणे कटिंग झालेली आहे. तर आपण स्टिचिंग कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.